Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मालमत्ता सील आणि नळतोड कारवाई करूनही वसुलीला गती येईना म्हणून आता चौकात डिजिटल फलक लावले आहेत. मिळकत कर थकीत असलेल्यांची नावे महापालिकेने शहरातील पन्नास चौकांमध्ये डिजिटल फलकावर लावली आहेत. एक लाख रुपये किंवा अधिक थकबाकी असणाऱ्यांची ही नावे आहेत. यापुढील आठ दिवसात थकबाकीदारांच्या दारासमोर हलगी वाजवण्यात येणार आहे. एवढे होऊनही थकबाकी न भरणाऱ्यांच्या मिळकतीवर बोजा चढवून टप्प्याटप्प्याने कठोर कारवाई करण्याचे नियोजन महापालिकेने केले आहे. महापालिकेच्या कर संकलन विभागाकडून मार्च महिन्यात शंभर कोटी रुपयांची वसुली करण्याचे उद्दिष्ट होते. पण वीस मार्चपर्यंत केवळ सहा कोटी एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचीच वसुली झाली. महानगरपालिका आणि झोन कार्यालयाच्या ठिकाणी कर भरता येईल. महापालिकेच्या संकेतस्थळावर फोनपे, गुगल पे, पेटीएम आदी यूपीआय ॲपसह नेट बँकिंगद्वारे पेमेंट करण्याची सोय आहे. सध्या महापालिकेचे कर्मचारी नागरिकांच्या घरापर्यंत जाऊन थकबाकी भरण्यासाठी विनंती करत आहेत.